नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची सरकारी नोकरी शोधताय तर बारावी उत्तीर्ण आहात. महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत आपल्याला प्रकल्प अधिकारी याच्याद्वारे रिक्त असलेले बघा राज्यामधील तब्बल अठरा हजारपेक्षा जास्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेले बघा. त्यासाठी पात्र असलेल्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अधिकृत जाहिरात आपल्याला पाहिजे. ज्या जाहिरातमध्ये म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये जाहिरात सुटलेली बघा त्या जाहिरातीला आपल्याला या ठिकाणी आपल्या जागा बघायच्या आहेत बघा आहेत का नाही, आणि त्याद्वारे आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे बघा. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणाची बारावी पास असेल किंवा दहावी पास असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. वयोमर्यादासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे किती वयापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहेत. आणि या ठिकाणी जी काही माहिती बघा ती आपण सगळी माहिती देण्यात आलेली बघा. रिक्त असणारी जी काही पदे आहेत बघा, भरलेले ब भरलीबद्दलची आवश्यक जी काही माहिती बघा ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरतीचा विभाग कोणता आहे? महिला आणि बालविकास विभागांतर्गत ही भरती जाहिरात प्रकाशित केली आहे. भरतीचा प्रकार आहे बघा महाराष्ट्र शासनाची सरकारी नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी निर्माण झाली बघा. एकूण पदे अठरा हजारपेक्षा जास्त आहेत बघा. आणि भरती करण्यात येणाऱ्या पदाचं नाव काय बघा, अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविकेच्या या जागा असणार आहेत. त्याचप्रकारे याचे पात्रता काय असणार आहे बघा, बारावी उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. अधिकृत जाहिरात आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित वाचायची आहे बघा. अर्ज आणि अधिक माहितीसाठी आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली बघा व्हॉट्सअप ग्रुपची, त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन व्हायचं आहे. त्या ठिकाणी मी सगळ्या जिल्ह्यांचे पी डी एफ टाकणार आहे पहा. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे सर्वांनी. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं बघा. अर्ज पद्धत कशी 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 असणार आहे या भरतीसाठी आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे बघा. याच्यासाठी वयोमर्यादा असणारे अठरा ते पस्तीस वर्ष आणि ज्या विधवा महिला असतील त्यांच्यासाठी बघा चाळीस वर्षाच्या या ठिकाणी वयोमर्यादा ठेवलेली बघा. चाळीस वर्ष फक्त विधवा असेल तर या ठिकाणी चाळीस वर्षापर्यंत आपल्याला अट देण्यात आली आहे. आणि बघा ज्या नगर परिषदामध्ये, नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये बघा ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहेत ज्याची जाहिरात प्रसिद्ध झाली बघा, त्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामधील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यास येईल. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहतात त्या ठिकाणचंच आपलं रहिवासी असलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला फॉर्म भरता येतो बघा. अर्ज पाठवण्याचा पत्ता कुठं असतो? ज्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी जे काही ऑफिस असतं बघा महिला आणि बालविकासचं, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि त्या ठिकाणून घ्यायचा आहे. फॉर्मचा नमुनासुद्धा मी देणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जाहिरात आलेल्या आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या भरती संदर्भामध्ये आपल्याला बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयाला जाऊन भेट द्यायची आहे.
मानधन जर विचार केला तर अंगणवाडी मदतनीस साडेसात हजार रुपये या ठिकाणी आपल्याला मानधन भेटणार आहे बघा. शैक्षणिक पात्रता जर पाहिली तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे बघा, आवश्यक राहील बघा. कागदपत्राच्या आणि गुणपत्रिकांच्या आपल्याला जे काही प्रती आहेत बघा त्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या जोडाव्यात, म्हणजे झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहेत बघा. ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रामध्ये अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहे, मोहोळ, बार्शी आता हे त्या ठिकाणचं नाव आहे. नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जागा सुटल्या की नाही आपल्याला चेक करायचं आहे पहा. आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचं डॉमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. तसेच उमेदवारांनी संबंधित नगर परिषद, पंचायत क्षेत्रामधील रहिवासी असल्याबाबत स्वयंघोषणापत्रसुद्धा जोडायचं आहे. आपल्याला कुठेही फॉर्म भरता येणार नाही. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. आता आपण एक जाहिरात घेतलेली आहे, ती कोणत्या ठिकाणी जागा सुटलेली आहेत पहा. मोहोळ या ठिकाणी मोहोळ आणि बार्शी, मोहोळ या ठिकाणी दोन जागा आहेत, बार्शीमध्ये एक जागा आहे. अटी आणि शर्ती आपण पाहिलेल्याच आहेत. त्याचप्रकारे लहान कुटुंब, भाषेचं ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. विधवासाठी बघा चाळीस वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आली आणि इतरांसाठी पस्तीस आहे. प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आपल्याला जे आहेत त्याचे दाखले जोडायचे आहेत. त्यानंतर पुढची जर माहिती पाहिली आपण तर किती कोणत्या तालुक्याला किती जागा आहेत हे सुद्धा आपल्यासमोर आलेलं आहे. अर्ज असा असणार आहे, या ठिकाणी आपल्याला फोटो चिटकायचा आहे, सही करायची आहे, या ठिकाणी आपल्याला नाव भरायचं आहे, नाव वगैरे व्यवस्थित भरायचं आहे, बारावी कधी झाली, शिक्षण वर्ष, टक्केवारी किती आहे हे सर्व आपल्याला टाकायचं, सगळा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा विधवा जर असेल तर विधवांसाठी सुद्धा वेगळा फॉर्म आहे, हा भरून आपल्याला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. अशा प्रकारे बघा आपल्या जिल्ह्यामध्ये जागा सुटल्या का नाही हे पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पी डी एफ टाकलेली बघा. नवीन जॉब येणार असतील ते सुद्धा आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत, त्यामुळे तुम्ही नक्की जॉईन व्हा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे.